फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
जाणता राजा माननीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी शिरूर लोकसभा मतदारसंघासाठी निपुण उमेदवार दिलेला आहे. हा उमेदवार खासदार साहेब चौकार मारण्याची भाषा करू नका, तुमचा त्रिफळा उडवल्याशिवाय राहणार नाही. तडीपारच करणार आहे त्यावेळेला. आणि आमच्या आंबेगाव शिरूर मतदारसंघातील शिलेदाराला काय दिलं नव्हतं आपल्या शरद पवार साहेबांनी, त्याला रंकाचं राव केलं. साधा लेखनिक माणूस त्या माणसाला गृहमंत्री पदापर्यंत नेलं.
त्यांचा अपघात झाला आहे, ते आता हॉस्पिटलमध्ये ऍडमिट आहेत.
झालाय पण शरद पवार साहेबांना किती
राजकीय सुसंस्कृतपणा माझी आपल्याला विनंती, काका आपण वयाने मोठा आहात, आपल्या भावना समजू शकतो, पण ते आता हॉस्पिटलमध्ये आहेत. आपण ही राजकीय सुसंस्कृतता जपूया. माझी तुम्हाला विनंती आहे की समोरून राजकारणाचा स्तर जरी घसरला तरी माझी आपल्याला विनंती, आपण राजकारणाचा स्तर सोडूया नको. जर ते इस्पितळात ऍडमिट आहेत तर त्यांच्यावर कोणती भाषा आपण करू नका. आपल्या वयाचा मान ठेवून मी विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांना विनंती करतो, तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हासमोरचं बटन दाबून तुमच्या मतांचा आशीर्वाद द्या. धन्यवाद. जय शिवराय.
राजकारणातली सुसंस्कृतता जपली पाहिजे. वळसे पाटील साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि अशा वेळी त्यांना राजकारणाच्या या रिंगणात ओढणं मला योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे मी त्या ज्येष्ठ नागरिकांकडून माईक घेऊन त्यांना विनंती केली की या संदर्भात आपण अकारण वळसे पाटील साहेबांवर आता टीका करू नका, कारण ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ही राजकारणातली सुसंस्कृतता आपण जपली पाहिजे. निवडणूक येते जाते, पदं येतात जातात, पण राजकारणाचा स्तर हा घसरू नये हे प्रत्येकाची एक नैतिक जबाबदारी आहे आणि आदरणीय पवार साहेबांची ही शिकवण आहे. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा आदर्श घालून दिलेला आहे आणि हा पाळला गेला पाहिजे. या ह्याच्यातून मी त्या ज्येष्ठ नागरिकांना तशी विनंती केली आणि जी वैयक्तिक टीका ही वळसे पाटील साहेबांवर होत होती त्यावरून त्यांना थांबवलं.